मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील संस्कार विद्या मंदिर प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील संस्कार विद्या मंदिर या ठिकाणी पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी अध्यक्षस्थानी प्राध्यापक उल्हासराव मेडशीकर हे होते, तर उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मी तायडे या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सदस्य कौशल साठे, सरपंच शेख जमीरभाई शेख गणीभाई, उपसरपंच अमोल तायडे हे होते. याप्रसंगी विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या गीतांवर नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. तर शिक्षणासोबतच मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि व्यक्तिमत्व विकास व्हावा याकरिता शाळेत नियमितपणे विविध उपक्रम तथा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात येतात. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तर विद्यार्थ्यांना शाळेची अभ्यासाची गोडी निर्माण होईल आणि त्यांना आनंदीमय शिक्षणाचा अनुभव मिळावा याकरिता संस्कार विद्या मंदिरमधील सर्व शिक्षक शिक्षिका प्रयत्नशील असतात. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे अध्यक्ष दिगंबर घुगे तसेच शिक्षक वृंद यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Sohail Pathan, news today 24, Malegaon, Washim.